श्रेय घ्यायचंय त्या ठिकाणी फक्त आपल्याला मातंग समाज चालतो, पण ज्या वेळेस राजकीय वाटेकरी आपल्याला व्हायचंय तर त्यावेळेस आपण अगदी म्हणजे कोसाबाहेरच्या समाजाला अजून दुसऱ्या गावाच्या कोसाबाहेर करतोय. हे का बरं आणि कशासाठी? म्हणजे आमच्यात काही कमी आहे का? आम्ही कुठेतरी कमी पडतोय का? की अजून देखील त्या मनुस्मृती लक्षात ठेवून अजून देखील समाजाबाहेरचाच घटक म्हणून आपण अजूनही आमच्याकडे बघताय? तर अशा पद्धतीचा एक प्रश्न मला या ठिकाणी या माध्यमातून निर्माण करायचा आहे की तुमच्याशी लॉयल असणारा हा समाज, तुमच्याशी एकनिष्ठ असणारा हा समाज, आमच्या बापदाद्याच्या काळापासून हा समाज तुमच्याशी एकनिष्ठ आहे, असं असताना देखील आपण आम्हाला सावत्र मुलासारखी वागणूक द्यावी, तर हे का बरं? तर याचा देखील प्रत्येक राजकीय पक्षाने जो आहे तो विचार करावा आणि फक्त विचार करून थांबू नये, तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचं उत्तर या ठिकाणी द्यावं. जी येणारी दोन हजार चोवीस ची जी लोकसभा निवडणूक जी आहे, तर या निवडणुकीसाठी मी अपक्ष म्हणून उमेदवारी जी आहे तर ती दाखल केलेली आहे आणि त्या अनुषंगाने माझं काम जे आहे तर ते मी सुरू केलेलं आहे. मुळात या सगळ्या गोष्टी करण्यामागे काही जी कारणं आहेत तर त्या कारणांपैकी एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की हा मतदारसंघ जेव्हापासून राखीव झाला, हा मतदारसंघ राखीव झाल्यापासून तर आतापर्यंत वेगवेगळ्या उमेदवारांनी या ठिकाणी आपली उमेदवारी दाखल केली, काहींना यश आलं, काही जणांना यश नाही आलं. ज्यांना यश आलं त्यांनी आपल्या पद्धतीने जो आहे तर तो राजकारभार जो आहे तर तो चालवायला सुरुवात केली आहे. पण गेल्या पंधरा वर्षाचा जर हिशोब आपण जर मांडला तर त्या हिशोबाच्या अंती आपल्या हाताला सकारात्मक असं काही सापडत नाहीये. आणि या अनुषंगाने आपण काय करू शकतो वेगळं, कारण की समाजातला एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून किंवा सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आपण सातत्याने त्या यंत्रणेला नावं ठेवत असतो किंवा त्याच्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते उपस्थित करत असतो की बाबा आपल्याकडे सकारात्मक का बरं काही होत नाहीये. आणि ज्या व्यक्तींकडनं आपण अपेक्षा ठेवून असतो तर त्यांच्याकडनं ज्यावेळेस अपेक्षा पूर्ण होत नाही तर त्यावेळेस कोणा एकाचं नुकसान होत नाही, तर ते त्या पूर्ण परिक्षेत्रामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचं हे नुकसान आहे. आणि हे नुकसान प्रत्येकाच्या आयुष्यातील जो प्रगतीचा मार्ग आहे किंवा जो प्रगतीचा काळ आहे तर तो काही वर्षाने कमी करतोय. तर त्यामुळे आपण यामध्ये काय सकारात्मक करू शकतो, तर त्या अनुषंगाने मी या सर्व प्रक्रियेकडे जे आहे तर ते बघतोय. माझं थोडंसं बॅकग्राऊंड मी आपल्याला सांगेल की मी साधारणपणे माझ्या बारावी नंतर मी बॅचलर आणि मास्टर या दोन्ही डिग्र्या ज्या आहेत तर या दोन्ही डिग्र्या मी सोशल वर्कमध्ये केल्यात आणि माझ्या या डिग्र्या आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर गेली बारा वर्ष मी जे आहे तर ते सामाजिक क्षेत्रामध्ये म्हणजे सोशल सेक्टरमध्ये जे आहे तर ते काम करतोय. हे काम करत असताना वेगवेगळ्या नॅशनलाइज ऑर्गनायझेशन सोबत काम करायची संधी मला मला मिळाली आणि या कामाच्या माध्यमातून भारतातल्या जवळपास नऊ ते दहा राज्यांमध्ये मला प्रत्यक्ष काम करता आलं. आणि हे काम करत असताना हे काम करत असताना वेगवेगळ्या गोष्टींचा एक्सपोजर जो आहे तर तो मला मिळत गेला. म्हणजे अगदी उत्तराखंड पासून तर खाली केरलापर्यंत अशा दहा राज्यांमध्ये मी काम केलं. या ठिकाणी काम करत असताना बाकीच्या ठिकाणी जे काही सकारात्मक बदल आपल्याला बघायला मिळत आहेत तर ते बदल आपल्याला आपल्या स्थानिक स्वरूपात का बरं बघायला मिळत नाही? तसं बघायला गेलं तर आपल्या इकडचं भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर आपल्या आपण एका त्रिकोणात आहोत. एका ठिकाणी आपल्याला Chakan M I D C आहे, दुसऱ्या बाजूला सिन्नर आहे आणि तिसऱ्या बाजूला Nagar M I D C. तर अशा त्रिकोणात आपण आहोत. दुसरी एक महत्वाची गोष्ट जर बघितली तर काही अंतरावरच आपल्याला समृद्धी महामार्ग जो आहे तर तो आहे. संगमनेर पासून काही मिनिटांच्या अंतरावर जो आहे तर तो पुणे नाशिक राज्यमार्ग आहे किंवा राष्ट्रीय मार्ग आहे. या सगळ्या गोष्टी असताना आपण या ठिकाणी सकारात्मक काही बदल करू शकत नाही का, की जेणेकरून आपल्या ठिकाणचे जे स्थानिक युवक आहेत तर त्या युवकांना रोजगार उपलब्ध होईल. कारण की हे झालं संगमनेर आणि जवळपासचा जो परिसर आहे हा संपूर्ण परिसर मेजरली मुख्यतः सहकारावर अवलंबून आहे आणि हे कोणी टाळू शकत नाही. या सहकारामुळेच या संपूर्ण परिसराचा जो आहे तर तो उद्धार आणि विकास झालेला आहे. पण हे होत असताना आपण सायमल्टेनियसली दुसरी अशी काही व्यवस्था निर्माण करू शकत नाही का, की ज्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त तरुणांना रोजगार जो आहे तर तो आपला उपलब्ध करून देऊ. तर या अनुषंगाने आपल्याकडे पोटेन्शियल जो आहे तर तो खूप आहे. आपल्याकडचा बहुतांश भाग जो आहे तर तो कृषीवर आधारित आहे. कृषी किंवा त्याच्याशी संलग्न असणारे बाकीचे व्यवसाय जे आहेत तर ते त्याच्याशी संलग्न आहे. पण हे देखील असताना आपण त्या ठिकाणी शेतीला आधुनिक करण्यासाठी अजून काही वेगळं करू शकतो का, तर याच्याबद्दलचा विचार जो आहे तर तो आपल्या सध्याचे जे काही उमेदवार आहेत आजी माजी ह्या सगळ्यांकडनं हा विचार कुठेतरी मांडण्यामध्ये आपण कमी पडतोय असं मला वाटतंय. कारण की आत्ताची राजकीय परिस्थिती जर बघितलं तर सकारात्मक ऊर्जा देणारं, भर घालणारं किंवा लोकांना स्वप्न दाखवणारं असं काहीच आपल्याला ऐकायला मिळत नाहीये, जे की होणं खूप गरजेचं आहे. कारण की एखाद्या व्यक्तीला ज्या वेळेस सत्ता उपभोगायला मिळते ते होत असताना खूप साऱ्या लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या आपल्या सर्व लोकांकडे लागलेल्या असतात. आणि ज्या वेळेस आपण आपल्या आयुष्यातले पंधरा वर्ष अशा पद्धतीने वाया घालवतो पण आपल्या हाताशी काही लागत नाही, तर त्यावेळेची निराशा जी आहे तर ती लोकांमध्ये आपण बघता, आपण माझ्यापेक्षा सुजन आहात, आपण समाजात फिरता, लोकांसोबत इंटरॅक्ट करता, हे सगळं करत असताना आपल्या देखील लक्षात येत असेल की काही ठराविक उमेदवारांबद्दल समाजामध्ये किती असंतोष आहे.
तो असंतोष याच्यासाठीच आहे की आम्ही तुम्हाला निवडून दिलंय आणि जर आम्ही तुम्हाला निवडून दिलंय त्या बदल्यात आम्ही फक्त आमचा थोडासा विकास मागतोय, जे की शक्य आहे आणि त्याच कामासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलं. आणि ते जर तुमच्याकडनं जर होत नसेल तर याबद्दलचा विचार आता समाजातल्या सगळ्या लोकांनी आणि नागरिकांनी करणं गरजेचं आहे आणि विशेषतः तरुणांनी हा विचार करणं गरजेचं आहे की आता आपल्या वडिलांचं, आपल्या आजोबाचा काळ गेला, पण आता इथून पुढच्या काळात जर आपल्याला काही करायचं असेल तर आपल्याला निश्चित माझी जी टॅगलाईन आहे की बदल जो आहे तर तो बदल आपल्याला घडवून आणणं खूप गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत आपल्याला सुगीचे दिवस येतील असं आपण म्हणू शकत नाही, कारण की तशा पद्धतीची परिस्थिती आज या ठिकाणी आहे. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जे आहे तर ते मी या सगळ्या प्रक्रियेकडे बघतोय. त्यात अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा की मी ज्या समाजातनं येतोय, मी मातंग समाजाचा एक तरुण आहे, मी ज्या समाजातनं येतोय या समाजाला संपूर्ण राज्य पातळीवर कोणत्याही प्रकारचं सध्या राजकीय प्रतिनिधित्व जे आहे तर ते कुठेच मिळालेलं नाहीये. आणि अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात जर चांगल्या संख्येत हा समाज जर उपलब्ध आहे किंवा इथे आहे, अशा प्रकारचा हा जास्त उपद्रव न करणारा समाज जर इथे असेल तर या समाजाबद्दलचा देखील राज्यकर्त्यांनी, वेगवेगळ्या पक्षांनी हा विचार करणं गरजेचं आहे. या देखील दृष्टिकोनातून मी या संपूर्ण प्रक्रियेकडे बघतोय, कारण की सातत्याने एका विशिष्ट समाजाला एक टॅग लावला जातो आणि त्या टॅगनुसारच त्या समाजाकडे बघण्याची प्रथा, परंपरा जी आहे तर ती आपल्याकडे आहे. परंतु मातंग समाजाबद्दलचा समाजामध्ये जो आहे तर तो एक वेगळा दृष्टिकोन आहे. तर त्यामुळे या समाजाला सातत्याने राजकीय प्रतिनिधित्व जे आहे तर ते नाकारण्यात आलेलं आहे. तर यासाठी देखील मी हा प्रयत्न जो आहे तर तो या ठिकाणी मी करतोय. तर मी जसं सांगितलं तसं मी एक उच्च शिक्षित आहे, मला थोडासा अनुभव देखील आहे. या सगळ्या अनुभवाचा जसं माझ्या काही समाज माध्यम माध्यमांवर किंवा आपण येण्यापूर्वी आपण काही क्लिप्स बघितल्या असतील तर त्या क्लिप्समध्ये सातत्याने मी विकास या एकाच अजेंड्याच्या खाली बोलतोय की आपल्याकडे जे वेगवेगळे सहा विधानसभा क्षेत्र आहेत त्या प्रत्येक विधानसभा क्षेत्राचा आपला स्वतःचा असा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉइंट आहे. जे पॉझिटिव्ह पॉइंट आहे तर त्या पॉझिटिव्ह पॉइंटवर आपण अजून प्रकर्षाने काम करून त्या गोष्टी समाजाच्या पुढे आणू शकतो आणि त्याचं मार्केटिंग करून चांगल्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या आपण उपलब्ध करून देऊ शकतो. आणि ज्या गोष्टी निगेटिव्हच्या बाजूने आहेत तर त्या निगेटिव्हच्या बाजूने असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला काम करण्यासाठी वाव देतात.
तर या सगळ्या गोष्टींचा मी चांगल्या पद्धतीने अभ्यास केलाय आणि तशा पद्धतीने कोणावरही कोणत्या प्रकारची टीका न करता फक्त आपल्याला जर आपल्या मतदारसंघाचा विकास जर साध्य करायचा असेल तर तो कशा पद्धतीने केला पाहिजे त्याच्याबद्दलची एक ब्लू प्रिंट मी सध्या सगळ्या लोकांसमोर, तरुणांसमोर, समाजातल्या प्रत्येक घटकासमोर ठेवतोय की जेणेकरून त्यांना कळावं की अरे हा मुलगा नेम-, नेमका म्हणतोय काय. जर मला बदल म्हणायचा आहे तर तो बदल मी कशा पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आणू पाहतोय याच्याबद्दलचा एक छोटासा, अ, त्या सगळ्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न मी जो आहे तर तो या ठिकाणी केलेला आहे. आणि परत एकदा कोणत्याही प्रकारचा वेगळा हेतू या सर्व प्रक्रियेच्या दरम्यान माझ्या मनात नाही. फक्त आणि फक्त आपल्या लोकसभा क्षेत्राचा विकास आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि त्यासाठी देखील, अ, त्यासाठी मी या ठिकाणी, अ, माझी उमेदवारी जी आहे तर ती मी करतोय. या ठिकाणी उमेदवारी करण्याच्या आधी गेली दीड वर्ष मी मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचा पश्चिम महाराष्ट्र म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून काम करत होतो. हे काम करत असताना सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे होती. आणि हे काम करत असताना विद्यमान सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल तर या सगळ्यांची काम करण्याची शैली कशा पद्धतीने कशा पद्धतीची आहे आणि आपल्याला जर सकारात्मक काम जर करायचं असेल तर ते काम कशा पद्धतीने आपण करू शकतो याच्याबद्दलची देखील मला चांगली माहिती किंवा अनुभव जो आहे तर तो माझ्या गाठीशी आहे. त्यामुळे मी जर ही निवडणूक लढवत असेल तर या निवडणुकीच्या माध्यमातून मी आपल्याकडे काय सकारात्मक करू शकतो याच्याबद्दलची चांगली माहिती जी आहे तर ती माझ्याकडे आहे. कोणत्याही प्रकारचा डाग आतापर्यंत जो आहे तर तो माझ्या मागे नाही. त्यामुळे माझ्यासारख्या सुशिक्षित, उच्च शिक्षित, विकासनशील विचार असणाऱ्या तरुणाला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं, पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीचं आवाहन मी या सगळ्या, अ, गोष्टींच्या माध्यमातून करतोय. आपण या ठिकाणी परत आलात त्याबद्दल आपला आभार. आता आपण आपले प्रश्न विचारू शकता. Thank you. म्हणणार की संख्येवर आधारित असणारे जे काही वेगळं सूत्र इतर वेळेस वापरलं जातं तर ते सूत्र लक्षात घेऊन या ठिकाणी मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिलं जातं. गेली अनेक वर्ष आमच्या आजोबांच्या काळापासून सातत्याने काँग्रेस विचारधारे, विचारधारा समोर ठेवून त्या विचारधारेच्या माध्यमातून काँग्रेसला पाठबळ देण्याचं काम आमच्या आजोबाने केलं किंवा त्यांच्या आधीच्या पिढीने केलं. त्याच्यानंतर जो काही बदल होतोय राजकीय बदल, त्यानुसार प्रत्येक पक्षाला, मग ते अगदी भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, या प्रत्येक पक्षाकडे आमच्या समाजाची लोक हे फक्त कार्यकर्ते म्हणून अजून आपल्याला पाहायला मिळतील. पण त्या कार्यकर्त्याचा कधीतरी नेता झाला पाहिजे. किती वर्ष या समाजाने धाकटा नाही तर तिसरा चौथ्या नंबरचा भाऊ म्हणून काम करायचंय. आज आपण जर बघितलं तर आमचे जे ज्येष्ठ बंधू आहेत, म्हणजे सामाजिक दृष्ट्या पहिल्या क्रमांकाचे, तर अशा बंधूंना सातत्याने कोणत्या ना कोणत्या ठिकाणी आर्थिकता किंवा लक्ष्मी माता प्रसन्न असल्या कारणाने वेगवेगळ्या ठिकाणी प्रतिनिधित्व जे आहे तर ते दिले जात आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे आमचे जे मोठे बंधू आहेत, आमचे मोठ्या बंधूंना देखील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या संध्या किंवा प्रतिनिधित्व जे आहे तर ते दिलं जात आहे. पण प्रामाणिक असणाऱ्या मातंग समाजाला कोणत्याही प्रकारचं प्रतिनिधित्व दिलं गेलेलं नाहीये. आणि हा सूर फक्त एकट्या शिर्डी मतदारसंघापुरता नाहीये, तर हा पूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघांचा प्रश्न आहे की आपल्याला असं कुठेही वाटू नये की आपल्याशी प्रामाणिक असणाऱ्या अशा मातंग समाजाच्या एखाद्या तरुणाला, एखाद्या साहित्याच्या क्षेत्रात काम करणाऱ्या, एखाद्या कला क्षेत्रात काम करणाऱ्या, एखाद्या उद्योग क्षेत्रात काम करणारा करणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी प्रतिनिधित्व द्यावं असं कुठेही वाटू नये किंवा अशा पद्धतीचा कॅपेबल उमेदवार कोणत्याही राजकीय पक्षाला सापडू नये. इतक्या मोठ्या प्रमाणाची शोकांतिका जी आहे किंवा एक उद्वेग जो आहे तर तो समाजातल्या प्रत्येक व्यक्तीकडे जो आहे तर तो आहे. कारण की ज्या वेळेस परत आपण सामाजिक किंवा राजकीय गणित मांडतो त्यावेळेस समाजाला बरोबर टार्गेट केलं जातं की या समाजाला जर आपल्याकडे ओढायचं असेल तर त्या अनुषंगाने कोणते कार्यक्रम आपण राबवू शकतो. म्हणजे ज्या ठिकाणी गर्दी करायची आहे त्या ठिकाणी आपल्याला फक्त मातंग समाज चालतो, ज्या ठिकाणी श्रेय घ्यायचं आहे त्या ठिकाणी फक्त आपल्याला मातंग समाज चालतो. पण ज्या वेळेस राजकीय वाटेकरी आपल्याला व्हायचंय तर त्यावेळेस आपण अगदी म्हणजे कोसाबाहेरच्या समाजाला अजून दुसऱ्या गावाच्या कोसाबाहेर करतोय. हे का बरं आणि कशासाठी? म्हणजे आमच्यात काही कमी आहे का? आम्ही कुठेतरी कमी पडतोय का? की अजून देखील त्या मनुस्मृती लक्षात ठेवून अजून देखील समाजाबाहेरचाच घटक म्हणून आपण अजूनही आमच्याकडे बघताय. तर अशा पद्धतीचा एक प्रश्न मला या ठिकाणी या माध्यमातून निर्माण करायचा आहे की तुमच्याशी लॉयल असणारा हा समाज, तुमच्याशी एकनिष्ठ असणारा हा समाज, आमच्या बापदाद्याच्या काळापासून हा समाज तुमच्याशी एकनिष्ठ आहे, असं असताना देखील आपण आम्हाला सावत्र मुलासारखी वागणूक द्यावी तर हे का बरं? तर याचा देखील प्रत्येक राजकीय पक्षाने जो आहे तो तो विचार करावा आणि फक्त विचार करून थांबू नये, तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचं उत्तर या ठिकाणी द्यावं.
ते.